Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. त्या शिवशाहीच्या बस चालकाचा जबाब नोंदवला, आरोपीबाबत धक्कादायक खुलासा. मंगळवारी म्हणजेच 25 फेब्रुवारी पहाटे पुण्याच्या स्वारगेट ST डेपोत उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये एका 26 वर्षीय तरुणीवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. दत्तात्रय गाडे या नराधमाने तरुणीला शिवनेरी बसमध्ये नेऊन तिच्यावर जबरदस्ती केली. ही घटना 26 फेब्रुवारी रोजी उघडकीस आल्यानंतर पुण्यातील सामाजिक संघटनांसह विरोधक कायदा आणि सुव्यवस्थेच्या मुद्द्यावरून सरकारवर निशाणा साधत असताना दिसत आहेत. या घटनेप्रकरणी आता ज्या शिवशाही बसमध्ये तरुणीवर बलात्कार झाला त्या बस चालकाचा जबाब नोंदवण्यात आला आहे. बस चालकाने आरोपीबाबत धक्कादायक खुलासा केला आहे. शिवशाही बस अत्याचार प्रकरणी महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. याच पार्श्वभूमीवर स्वारगेटच्या ST depot व्यवस्थापनामधील काही जणांची चौकशी होण्याची शक्यता आहे. मात्र त्याआधी ज्या शिवशाही बसमध्ये बलात्कार झाला त्या बसच्या चालकाचा जबाब वरिष्ठांनी नोंदवून घेतला आहे. बस चालकाने आपल्या जबाबात म्हटले की मी त्या बसचा वाहक आहे. स्वारगेट ते सोलापूर AH 06 BW 0319 ही शिवशाही बस विना वाहक होती. मी मंगळवारी पहाटे 3 वाजून 40 मिनिटांनी बसला स्वारगेट आगारात आणले आणि रसवंती गृहासमोर उभी केली. सकाळी 6 वाजताच्या दरम्यान एका अज्ञात व्यक्तीने प्रवासी महिलेला तो स्वतः बसचा वाहक असल्याचे सांगितलं. तसेच गेली 15 वर्ष आपण चालक असल्याचं सांगून तो प्रवासी महिलेला बसमध्ये घेऊन गेला. त्यानंतर त्याने तिथे तिच्यावर जबरदस्ती केली असे बस चालकाने आपल्या जबाबात म्हटलं आहे. बलात्काराच्या घटनेनंतर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी स्वारगेट डेपोमधील 23 सुरक्षा रक्षकांचे तात्काळ निलंबन केलं आहे. महत्त्वाचं म्हणजे 27 फेब्रुवारीपासून नवीन सुरक्षा रक्षक कामावर रुजू करण्याचे आदेश दिले आहेत. या घटनेप्रकरणी डेपो मॅनेजर, वाहतूक नियंत्रकांची चौकशी करावी आणि आठवड्याभरात अहवाल सादर करावा. परिवहन आयुक्तांकडे अहवाल सादर केल्यानंतर डेपो मॅनेजर आणि वाहतूक नियंत्रकावर कारवाईचा निर्णय घेण्यात येणार आहे. तसेच एकूणच महिला प्रवाशांच्या सुरक्षेसंदर्भात आढावा घेण्यासाठी 27 फेब्रुवारी रोजी एसटीच्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांची तत्काळ बैठक बोलावण्याचे निर्देशही प्रताप सरनाईक यांनी दिले आहेत. एकंदरीतच स्वारगेट येथील अत्यंत निंदनीय घटना घडलेली आहे आणि याबाबतीत लवकरात लवकर कारवाई व्हावी व आरोपीला अटक व्हावं असं देखील संतप्त नागरिकांकडून प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. धन्यवाद.